Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच माझी झोप झाली आहे. आता नऊ सव्वा नऊ वाजत आले. हे बघा, सव्वा नऊ वाजत आले आणि आत्ताशी मी उठले. आज खूप लेट उठले, पण इथं जरी लेट उठते पण सकाळी तिथला जो टाईम असतो, म्हणजे घरी मी सहा वाजता उठते, तर मला त्या टाईमला बरोबर जाग येते सकाळी, पण झोपून घेते परत. पण बरोबर माझा अलार्मचा जो टाईम असतो त्या टाईमला जाग येते म्हणजे येतीच. आता देवेंचं त्यांचं चालू आहे आवरायचं, त्यांना कॉलेजला जायचं आहे तर ते आवरत आहे आणि मम्मी टिफिन बनवते त्यांच्यासाठी. मम्मीनी छोलेची भाजी बनवली डब्यासाठी. मम्मीच्या पोळ्या पण झाल्या. मम्मीनं छोले बनवले हे पाहून मला खूपच जेवायची इच्छा आली. आंघोळ तर नाही गेली अजून, पटकन ब्रश केला ना आता जेवण करते. हे बघा, मस्त छोले चपाती खाते आता. रोजचा नाश्ता राहतो यांच्या डब्यासोबत. पप्पा बसले माझ्या जेवायला
या नाश्ता करायला मग.
आणि मम्मी तिच्या तिच्या मुलांचे डबे भरतीये. डबे वगैरे पॅक करून चालले आता.
काय दिवस आले
बाबा कीर्तन बघताय सकाळी सकाळी. चालले आता हे दोघं कॉलेजला.
गावाकडे चालले घरात.
हे पा, एक जण टोपी घालून एक जण हेल्मेट घालून.
जावा.
संजीवनी कॉलेजचा रूल आहे, हेल्मेट घातल्याशिवाय गेटच्या मध्ये घेत नाही, त्याच्यामुळे हेल्मेट कंपल्सरी. कॉलेजचा काय तसा रूलच आहे, पण काही काही घालत नाही त्याच्यामुळं.
मस्त अवघड झालंय आता, हे चालू झालं.
चलो बाय बाय.
चला.
साडे अकरा वाजत आली आणि अजून मी आंघोळ पण नाही केली, तशीच फिरते. तर चला आंघोळ करते आता, लई उशीर झाला. नाही तर मम्मी म्हणाल तिथं रोज लवकर आंघोळ करते, आज इथं लईच कंटाळा चालू आहे. आंघोळ झाली, मस्त फ्रेश झाली आणि आता बाकीचे जेवण करताय. मला तर एवढी भूक नाही, पण घेते करून त्यांच्यासोबत. बाईला एकादशी, बाई खिचडी खाती. बाबांचं चालू आहे जेवण आणि आमचा व्लॉग पाहता पाहता जेवण करते. बाबा टी व्हीवर व्लॉग बघताय, आत्ता बघायचा होता. बाबांना वाटलं मी घरी व्लॉगच करीत नाही, करते मी पण बाबांना थोडं थोडं घेत असते. बाबांना वाटलं की मी व्लॉगच करीत नाही, कारण हा घरचा माझा व्लॉग दोन तीन दिवसांनी येतो. मग हा घरचा व्लॉग आलाय, बाबांना वाटलं इथं ही व्लॉगच करीत नाही म्हणून म्हणे तू व्लॉग नाही केला का. मग आता बाबांना आजचा व्लॉग दाखवते. जेवण वगैरे झालंय, आता मस्त थोडा वेळ आराम करते, नाहीतर टी व्ही बघते. आता झोप तर नाही येणार, कारण लेट उठले त्याच्यामुळे झोप तर काय येणार नाही. मग थोडा वेळ टी व्ही बघते, मोबाईल बघते, पण माझी मोबाईलची आज काय झालं काय माहिती, रेंजच नाही बिलकुल, थोडी पण रेंज येत नाही. तर आता टी व्हीच बघते थोडा वेळ. मम्मी चा कर. होय
लाईट गेली का ग?
नाही, तुमची शेगडी लुचकंट्याची.
रोज घरी मी नाही तर दीदी चहा करते, आता मम्मी चहा करणार.
आता आयता चहा द्यायला.
मम्मी मला इथे ना रोज म्हणायची बरं का चहा कर, म्हणजे लग्नाच्या आधी, पण मला चहा आयताच लागतो. मला चहा करायचा लई कंटाळा आहे. पण लग्न झाल्यावर कसं काय केलं काय माहिती.
लग्न झाले बरोबर कर.
तरी कधी कधी दीदी करते, कधी दीदी कधी मी, असं करतो आम्ही. पण मला चहा, बाकी मी सगळं काम करीन, स्वयंपाक करायची मी, पण मला चहा आयताच लागायचा. चहा वगैरे झाला आणि आता जरा फ्रेश झाले. तर मला जायचं आहे खळ्यात, म्हणजे गाईंच्या शेडकडं, कारण पप्पा आणि मम्मी गेले गवत आणायला रानात. तर ते तिथून तसेच गाई पिळण्यासाठी शेडवर येणार आहे. तर मग मला किटली आणि बादली घेऊन जायची गाय पिळण्यासाठी. तर मग चला जाते आता तिकडं. लग्नाच्या आधी पण म्हणजे जेव्हा मी कॉलेजला होते, मग कॉलेजवरून आल्यानंतर मला पहिलं काम तर हेच असायचं की बादली घेऊन शेडकडं जायचं. आणि आत्ता पण आज देवेन घरी नाही आहे, ते अजून कॉलेजवरून नाही आले, तर मग मलाच काम आहे. देवेन आणि श्रेयस गेले मोठ्या सप्त्याला, म्हणजे गंगागिरी महाराजांच्या सप्त्याला गेले, कॉलेजला गेले आणि त्यांना हाफ डे होता. तर ते म्हणे आम्ही कॉलेजवरूनच जाऊ म्हणे. तर मग त्यांचे मित्र पण होते बरेचसे, मग ते कॉलेजवरूनच तसे सप्त्याला गेले, तर त्यांना आज यायला थोडासा उशीरच होईल, त्याच्यामुळे मग आज बादली घेऊन मलाच जावं लागणार आहे. तर चला तुम्हाला गोठा वगैरे पण दाखवते तिकडं. बाई बाजारला गेली होती. आज आमच्या गावचा बाजार असतो, आठवडा बाजार, मंगळवारचा बाजार असतो. तर काय काय आणलं बाजार होता जास्त आज?
हो, आणला फ्लावर, कोबी, भेंडी, कारले.
जाते आता बादली किटली घेऊन आले मी आता मम्मी त्यांच्या गोठ्याकडं. हा गोठा आहे त्यांचा, इकडं मधी गाई आहे आणि इकडं गाईंसाठी गिन्नी गवत आहे. हे बघा
चला आता आम्ही काय पितो.
आता पप्पान ते गाय पिळताय.
ए बा बादली नेली का हो?
किती एक दोन तीन चार पाच सहा सहा गाई आहे आणि दोन छोटे छोटे वासरं आहे. हे बघ, हे आत्ताच आहे, एक दीड महिन्याचं असेल हे. आणि हे एक वासरू, त्यांना खाण्यासाठी इथं चारा वगैरे काढून ठेवला आहे कुट्टी मशीनमधून. ओय चुकू, हिला ओव्याचा वास देत आहे, तिला इतका आवडलाय तो, तिला मजा वाटू राहिली, हसती ती. काय ग होय बघा कशी बसली मस्त माझ्या मांडीवर. का ग? आ कुठे जायचं? अजिबात दोन मिनिटं सुद्धा शांत बसत नाही, सारखा इकडून तिकडं तिकडून इकडं. आ ही मावशी काय बडबड करते म्हणून कॅमेरेकडं पाहून. मम्मी मसाले भात बनवती, कारण मला मसाले भात खायचा आहे म्हणून. बाईची चालू आहे देवपूजा. इकडं बाबांचा पण हरिपाठ चालू आहे आणि मम्मीचा स्वयंपाक. मस्त मसाले भात केलाय.
बरं आता.
आता नुसता भातच खायचा आहे. काय भात तर होता, पप्पांनी वडे पण आणले. आता बटाट्याची भाजी, मसाले भात आणि पावडे. या जेवायला.
भात नाही घेतला का?
घेते ना, नंतर घेते. बाईला उपवास आहे, बाईनी भगरीचा भात केलाय. आमचं सगळं आवरलंय आणि आता मला कीर्तनाला जायचंय. आजचा शेवटचा दिवस आहे कीर्तनाचा, उद्या समाप्ती आहे. शेवटचा म्हणजे आज एकादशीचं शेवटचं रात्रीचं कीर्तन असतं, मग उद्या दिवसा समाप्ती आणि महाप्रसाद राहील. आणि देवेन आणि श्रेयश काय अजून आलेले नाही, येतीलच ते पण थोड्या वेळात. ते सप्त्याला गेले, त्याच्यानंतर सराला भेटत गेले आणि आता घरी येत आहे. मग त्यांना बराच उशीर झाला यायला. आता ते येतील, जेवतील, आम्ही चाललोय. चल ग मम्मी.
हम्म, बडीशेप पाहिजे का?
नको, चल. किती उशीर आले आमचे ही दोघ जण.
बाया कोणाला सांगितलं? हा कोणाला सांगितलं फोन करून? म्हणले झोपेला असतील, मग तिला फोन केला.
मी सांगितलं बाबा, जे जे सांगितलं ते. आता मी नाही म्हणून तर तुम्ही ऐकणार ना.
मग बरोबर रामगिरीचं दर्शन झालं आम्हाला, आम्ही किती पुण्य झालं. मग डायरेक्ट पाय दर्शन झालं पाच मिनिटं.
चांगलं बरं झालं मग गेले देवे.
त्यांना म्हणलं
चला आत्ताच कीर्तनावरून आलेलो आहे. देवेन ते पण आले, त्यांना उशीरच झाला होता.
तिथं एकाच घरीच होते आणि मग घरी गेलो.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तीन गाड्या सात जण होते.
तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.